नमस्कार मंडळी, गाववाले या अनिल या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या डोकरीला घेऊन चाललो आतेकडे बसायला. तर अं, बरेच दिवस झाले मला बोलत होती म्हातारी आमची, अं, चल चल जाऊ आतेकडे बसायला. बोल ठीक आहे ठीक आहे, बोल जाऊ. काल पण बोलली होती, चार पाच दिवस झालं हे करत होतं. आज बोल शेवटी मुहूर्त लागला आज जायचा, तर बोललो आज जाऊया. आणि हो बघा आमचा पव्या सकाळ सकाळ बैल घेऊन चालला घेऊन. तर मग चला मित्रांनो, आपण जाऊया मस्त की तुम्हाला जाताना दाखवतो आमचा आत्याचा गाव, तर काहीतरी मोहपाडा रसायनी. तर बोललो जाता आता ब्लॉग बनवा. आमची म्हातारी काय म्हणते म्हातारी? हा, मोहपाडा बसली. तर बोललो चला मग आपण जाऊया. आणि जाताना तुम्हाला अशी मन नळाचं दाखवतो, पण बघू आतमध्ये गेलो तर, नाही तर मग आपला विठ्ठल दाखवतो क- कर्जतचा अं, सगळ्यात मोठा. तर चला मग जाऊया आपण. आपण आलो कर्जतमध्ये आता पोचलो. तर आपली विठ्ठलाची मूर्ती आहे बघा, अशी मोठी मूर्ती आहे आमची. हा, आणि कसं आहे बघा. तर आता निघूया जायला आपण. आता डायरेक्ट मोपाडा इथून जायचं आहे. तर चलो आता आपण आलोय हाल हालला आणि इथे रस्त्याचं काम चालू आहे, तर अं, त्याच्यामुळं थोडंसं रोडला बिडला डोळा जातो आणि माझ्याकडे चष्मा पण नाही आहे, त्याच्यामुळं आता चाललोय रस्ते असे चाललोय. कारण की आमची डोकरी आहे ना पाठीशी, तर त्याच्यामुळं असे असं जायला लागतंय. तर रस्त्याचं पण थोडं पुढं पण काम चालू आहे, रस्त्याची भरपूर कामं चालू आहे, त्याच्यामुळं असंच जायला लागलोय. तर चला मग दाखवतो मग पुढं अजून आपल्या इथला सॉल्ट पण दाखवतो तुम्हाला. लय महाग बाबा, लय विचित्र महाग आहे डायरेक्ट. तर आपली काय एवढं हे नाही राहायची, जाऊ भविष्यात कधीतरी. चला मग आपण आता आता भिलवलेला भिलवलेला पहिले आम्ही यायचो. इथं बघा शूटचं पूर्ण आतमध्ये गेलो ना, शूटला एक नंबर जागा आहे इथून आतमध्ये. तर पहिले यायचो, आता बंद झालं यायचं आम्ही, कारण की तिथं काही कारणास्तव काहीतरी अं, भरपूर अशा घटना झाल्या, त्याच्यामुळे यायचं बंद केलं. आणि आता आपण चौक एन डी स्टुडिओ तिथं पण तुम्हाला स्टुडिओ दाखवतो आमच्या इथला चौकचा. N D N D studio बघा, एन डी स्टुडिओ कसं कलाकृती केलं. तर मग चला जाऊया आता, तुम्हाला डायरेक्ट आता मोपाड्यात गेल्यावरती दाखवतो. तर आमची डोकरी काय घेते खायला बघू पोराचं. चला मग आपण जाऊया. मग आता पोचलो आम्ही आत्याच्या घरी. तिथे बाबाला थोडासा खायला घेतला, चढले. मला जास्त करून हे कंटाळा आहे पायऱ्यांचा इथं चढाचा, म्हणून चढाचा बोललं ना लई कंटाळा, वाईट साईड कंटाळा येतो.
तर हे बघा, पोचलो घरी, पोचलो पोचलो. हॅलो, हे बघा काय पसारा करून ठेवला हिनी ना, काय बोलायचे. हे बघ, हे आमच्या आत्या, ही आमची पिंकी. जेवण करायला घेतलं वाटतं. बाबा बेकार, काय काय खायला घालते का समजत नाही आज. बाबा इकडं आरी वर्क चालू आहे बेकार, डायरेक्ट नुसती ऑर्डर घेते वाटतं. तर मित्रांनो चला, बकरीनी बघ चोरून लपून आणल्या तोरणा, आम्हाला दाखवलं नाही आठवण. असे चोरून हसते बघ कशी डोकरी आमची, चोरून चोरून आणते काय लेकीला, आणि आम्हाला दिला नाही. आणि इकडे पण बघा काय काय आणलंय बघा, वालाच्या शेंगा, कैरिया लपून लपून आणल्यात, आम्हाला दाखवल्या पण नाही. वा ग डोकरे. मित्रांनो आत्याने जेवण बनवलं, दाखवलं तुम्हाला काय काय बनवलं ते. ही कुठली पनीर भुर्जी का? पनीर भुर्जी, ही मटकी आणि इकडे कोलंबी. तर हे बघा, आणि आमच्या मामी इथं बसल्या द्राक्ष खात आहेत. तर घ्या मामी द्राक्ष घ्या. तर जेव्हा बोलते ते जेवत नाही, ते भात खात नाही म्हणून ते बोलते आम्ही चपात्या खातो. आणि इकडं आता आत्या बसले, मी वरती बसलो जेवायला. तर मित्रांनो जेवून घेतो, मग नंतर तुम्हाला सांगतो. आता आत्यांनी आणल्यात कैऱ्या कापून, हे बघा, तिला आणल्या आईनी, तिने खायला घातल्या आम्हालाच. काय काय मीठ बीठ टाकून आणल्या आता मस्त की. तेच ते हसते बघा कसे, तेच ते हसते. आता बघू खाऊया माझा एक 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 गाऊन खाऊया. तोंडाला पाणी येत असेल तुमच्या पण, काय करणार त्याला, तुम्हाला देऊ शकत नाही ना आता. खायचा असेल तर या आमच्याकडं, मग देतो. हे बघा मस्त लागते एकदम टवटवीत. चला खाऊन घेऊ दे पहिले. आता चाललो घरी, आता वाजलेत पावणे चार आणि आपल्याला नाईटला कामाला पण जायचं आहे. आपला ब्लॉग आहे आता इथे उठवतो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.
Yeah.